शिवराय मित्रांनो, I love you Konkan या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे maghiganeshjayanti. तर मित्रांनो, आजच्या दिवशी गणपतीचा जन्म झाला आणि या दिवसापासून जिथे जिथे लोक आहेत हे आपले गणेशोत्सव साजरा करत असतात आणि त्याच गणेशोत्सव साजऱ्याला जिथे जिथे गणपती बसलेले आहेत त्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी मी चाललो आहे. तर चला, तुम्ही पण काय नाही जमणार तुम्हाला, काही हरकत नाही. तुम्ही एक काम करा, माझ्या I love you Konkan YouTube चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला जे कोकणामध्ये जे उत्सव आहेत, सण साजरे आहेत, ते तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. पहिल्यांदा आमच्या शिंदे काकी आहेत, ज्यांच्या शिंदे काकींच्या गणपतीचं दर्शन घेऊया. या इकडे शिंदे काकी आहेत बघा, कॅमेरा समोर आल्याला एक पहिला आतमध्ये गेल्या. दरवर्षी आमंत्रण असतं पण यावर्षी थोडं लेट झाला आम्हाला स्वतःला. अरे वा वा वा, छान गणपती आहे. हा आहे आमच्या आपावाड्यातला शिंदे काकींच्या घरचा गणपती. तर मित्रांनो, हा आहे आमच्या शिंदे काकींच्या घरचा गणपती. खूप छान गणपती आहे. दरवर्षी काकींच्या घरी गणपती येतो. तर मी पहिलंच दर्शन शिंदे काकींच्या गणपतीचं करून आता पुढचे जे गणपती आहेत त्या गणपतीचं दर्शन घेणार आहे. सर्वप्रथम हे आमचे शिंदे काकींचे मोठे चिरंजीव आहेत, हे आमचे <laughs> छोटे चिरंजीव आहेत. तर सर्वांना गणपतीच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी एवढंच सांगेन आजच्या या व्हिडिओमधून तुमच्या सर्व कुटुंबाला, तुमच्या सगळ्यांचा या घरातला आनंद गणपतीच्या पोटासारखा मोठा असो, तुमच्या अडचणी ह्या गणपतीच्या उंदरा एवढ्या छोट्या असोत आणि तुमचे प्रत्येक क्षण हे गणपतीच्या मोदका एवढे गोड असोत, एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगेन. आणि खूप छान वाटते आपल्या मराठी माणसांच्या आणि प्रत्येक मला वाटतं maghiganeshjayanti ही सगळीकडेच केली जाते. जे आपण लोकमान्य टिळकांनी साजरा केलेला हा उत्सव वेगळा आणि ही जी खरी जयंती आहे maghiganeshjayanti, हा उत्सव सगळीकडे आपण करतो आणि खरंच छान वाटतंय. चला मित्रांनो, हा एक गणपती आहे, सार्वजनिक गणपती इथे आहे. या गणपतीचं आपण दर्शन घेऊया.
बघू शकता किती मोठी मूर्ती आहे गणपतीची आणि दोन दोन गणपती बसवले आहेत. प्रत्येक गणपती समोर एकच गणपती असतो मोठी मूर्ती समोर, पण इथे दोन गणपती दिसत आहेत. बाजूला शंकर महादेवांची पण मूर्ती बसवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पण इथे मूर्ती आहे. आज पहिल्यांदाच मी दोन मूर्त्या बघतोय. काहीतरी एक वेगळं कारण असलं पाहिजे, त्यासाठी त्या दोन मूर्त्या इथे बसवल्या आहेत. तर मित्रांनो, बघू शकता किती मोठा गणपती आहे. असेच आपण जे मलाडमध्ये जे गणपती आहेत, माघी गणेश जयंतीच्या उत्सवानिमित्त असे जी मंडळी बसवतात त्या गणपतीला आपण गणपतींना आपण भेट देऊया. तर मित्रांनो रात्री इथे डबलबारी होती. वाजे बुवा आणि सुशांत गराटे बुवा यांची एक डबलबारी होती. संकल्प पूर्ती श्री गणेश मंदिर प्रवेशद्वार आहे. आतमध्ये मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये पण आपण भेट द्यायला जाऊया.
6:30च्या 6:30ला बरोबर मला
चला मित्रांनो, आपण आलेलो आहोत मंदिरमध्ये. संकल्पपूर्ती गणेश मंदिर आहे. काल या ठिकाणी खरोखर छान प्रोग्राम होते, डबल बारी होती झाकडे नृत्याची, जे कोकणची कला आहे. आणि त्याच मंदिरामध्ये आता आज आपण दर्शनाला आलो. छान वाटते बघा मित्रांनो, मंदिर छोटं आहे पण किती सुंदर आहे आणि सुरेख आहे. आणि गणपती बाप्पाची खरोखरच छान अशी मूर्ती आहे. समोर उंदीर मामा बघा लाडू घेऊन आहे स्वागतासाठी सर्वांच्या.
आतमध्ये काय काय बघण्यासारखं आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो.
ए बघा, आपल्या आजीच्या घरी आलेलो आहे, ओमच्या आजीच्या.
मित्रांनो, खरं सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे 14 वर्ष
आणि टीव्ही वरती व्हिडिओ लावलेला आहे आपला. आणि आजी इकडे गरम गरम चपात्या आहे, गरम गरम चपात्या होते बघा.
मित्रांनो, 2022 साली या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये एक गुजरातवरून मानस आणि मानसी नावाचे शिहीन आणि शेर आणलं होतं.
वा वा वा, किती बनवल्या चपात्या? पुरतील ना तेवढ्या? हा
त्या शिहीन आणि शेर आणल्याच्या नंतर 2022च्या नंतर काही काळ ते एकमेकांबरोबर राहत नव्हते, पण नंतर त्यांचे संबंध चांगले झाले आणि त्या संबंधातून या शिहिनीने आपल्या.
काकी किती आहेत चपात्या? काय बोलतच नाही काकी, शांत बसते एकदम. हा बघा एक मित्रांनो गणपती इकडे आहे. आपण मस्त डेकोरेशन पण खूप छान बनवलंय बघा. हा काय बोलतो, मस्त डेकोरेशन पण आहे. वरती जायला इकडे.
मोठा डोळा साठवणी दृष्ट तुझी काढीन, सखा संगतीन राया वैकुंठ मी पाहिन, वैकुंठ मी पाहिन.
घे कुशीत तुझी या माऊली.
तर मित्रांनो आतापर्यंत आपण 3 गणपतींचं दर्शन घेतलं आणि आता आपण आलोय मलाडच्या हायवेला आणि हायवेच्या बाजूलाच बघा एक मोठा आपल्यासमोर गणपती दिसतोय. या गणपतीचं पण आपण दर्शन घेऊन मी घरी जाणार आहे. तर चला या गणपतीचं आपण दर्शन घेऊया बघा. आणि जो समोर दुसरा तो छोटा गणपती दिसतोय मित्रांनो, तो मस्त एका छोट्याशा लाकडी डिझाईन बनवलेल्या त्या मंदिरामध्ये त्याला गणपतीमध्ये बसवलेला आहे. तर आपण बघायला जाऊ, खरोखर छान वाटतंय. झालेलं आहे गणपतींचं दर्शन घेऊन. आता थोडं काहीतरी पोटपूजा करूया आणि घरी जाऊया. आपल्याला समोर दिसतंय मलाड स्टेशन पुष्पपार्कच्या बाजूलाच, रिक्षा स्टँडच्या बाजूला हे माऊली स्नॅक्स आहेत. तिथे खूप छान छान भेटतं, वडापाव, समोसा पाव, जे काही जे स्नॅक्स पदार्थ आहेत ना ते इथे चांगले चांगले भेटतात. आपण घेऊया, खाऊया आणि काही पार्सल पण घेऊन जाऊया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.